कारण नाशिकची पाणी चिंता मिटली. मुसळधार पावसामुळे गंगापूर धरण पासष्ट टक्के भरले. गंगापूर धरण समूहातील पाणीसाठ्यामध्ये चार पटींनी वाढ झाली. आजही नाशिकमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. गंगापूर धरण पासष्ट टक्के भरले, त्यामुळे नाशिककरांची पाण्याची चिंता आता मिटली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, नाशिकची पाण्याची चिंता मिटली असं म्हणावं लागेल, कारण गंगापूर धरण पासष्ट टक्के भरले.
यंदा पंधरा वर्षात पहिल्यांदा जून महिन्यामध्ये गंगापूर धरण पासष्ट टक्के भरलेलं आहे. मे महिन्यामध्ये झालेला अवकाळी पाऊस आणि मागच्या तीन ते चार दिवसापासून नाशिकमध्ये जो मुसळधार पाऊस कोसळत होता त्यामुळे गंगापूर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. आता देखील धरणामध्ये नव्याने पाण्याची आवक सुरूच असल्यामुळे गंगापूर धरणातून सुरू असलेला अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग अद्यापही कायम आहे. जिल्ह्यातल्या एकूण पाच धरणांमधून आज देखील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि हे पाणी जे आहे ते गोदावरी नदी पात्राच्या माध्यमातून जायकवाडीच्या दिशेने झेपावत आहे.
ठीक
त्यामुळे मराठवाड्याला देखील या पावसाच्या पाण्यामुळे दिलासा मिळणार आहे.
ठीक ठीक अगदी बरोबर. नाशिकमध्ये जोरदार पाऊस झाला, गोदावरीला पूर आला की मराठवाड्यामध्ये आनंद साजरा होतो. धन्यवाद अभिजित संपूर्ण माहितीसाठी. बघा याबाबतचे काही महत्त्वाचे मुद्दे. नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून पाण्याचा किती विसर्ग सध्या सुरू आहे बघा. नांदूर मधमेश्वरमध्ये नऊ हजार चारशे पासष्ट क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. दारणा धरणातून चार हजार सातशे बेचाळीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पालखेड धरणातून एक हजार तीनशे पन्नास क्युसेक वेगानं विसर्ग होतोय. गंगापूर धरणातून अकराशे साठ क्युसेक वेगानं विसर्ग केला जातोय आणि कडवा धरणातून पाचशे तीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. तर नाशिक जिल्ह्यातल्या पुराचं पाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पोहोचलंय. काल नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला, त्यामुळे गोदावरीला पूर आला होता. ते पाणी आता जायकवाडी धरणाकडे झेपावलंय. जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये अर्ध्या टक्क्याची वाढ झाली. कित्येक वर्षानंतर जून महिन्यामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. दरम्यान छत्रपती संभाजीनगर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील जुने कायगाव इथल्या गोदावरी नदीला यंदाच्या पावसात पहिलाच पूर आलाय.
तिकडे पुण्यात खडकवासला धरण साखळीमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीत नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी म्हणजे तेहतीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झालाय. चारही धरणांमध्ये एका दिवसात दीड टीएमसी पाणीसाठा वाढलाय. गेल्या वर्षी याच वेळी फक्त तीन पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक सत्तावीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणांमध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे. खडकवासल्यामध्ये एक पूर्णांक सत्तावीस टीएमसी साठा आहे. पानशेत मध्ये दोन पूर्णांक नव्याण्णव टीएमसी साठा आहे. वरसगावमध्ये चार पूर्णांक त्र्याऐंशी टीएमसी तर टेमघरमध्ये शून्य पूर्णांक एकोणसाठ टीएमसी इतका पाणीसाठा सध्या झाला आहे. तर शिरूर तालुक्यात भीमा नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे विठ्ठलवाडीतील भीमा नदीवरील बंधारा पूल पाण्याखाली गेलाय. मात्र तरीही धोकादायक परिस्थितीत ग्रामस्थ प्रवास करतायत. शिरूर, दौंड आणि हवेली या तीन तालुक्यांना जोडणारा बंधारा पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. सध्या भीमा नदी धोकादायक पातळीवरून वाहते. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी आपत्कालीन यंत्रणाही सज्ज ठेवण्यात आल्या. तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे कोरेगाव भीमा इथल्या भीमा नदीवरील कोल्हापूर बंधारा पाण्याखाली पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलाय. पाटबंधारे विभागाच्या हलगर्जीपणामुळे बंधारा वाहून गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरचे धापे प्लेट वेळेत न काढल्यानं पाण्याचा दाब वाढून बंधारा फुटलाय. पुण्यातील मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या साठ्यातही वाढ झाली आहे. अशातच उजनी धरणातून भीमा नदीत दहा हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. आषाढी यात्रा काळात पंढरपूरला येणाऱ्या भाविकांना, वारकऱ्यांना पुराचा त्रास होऊ नये यासाठी उजनी धरणातून भीमा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. यंदा पहिल्यांदा जून महिन्यामध्ये उजनी धरणातील पाणीसाठा चौसष्ट टक्के इतका झालाय. त्यामुळे पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून विसर्ग केला जातोय.
तर राज्यभरात पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे, मात्र कोकण ठाण्यात आज पावसाचा येलो अलर्ट दिलाय. मराठवाडा विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवली. या ठिकाणी वादळी वाऱ्याचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. येलो अलर्ट कुठे दिलाय बघा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया. मुंबई आणि नवी मुंबईतही आज येलो अलर्ट देण्यात आलाय. पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जोरदार पाऊस बरसण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात गेले दोन दिवस पावसानं काही भागामध्ये विश्रांती घेतली होती. तर रत्नागिरीमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच रिपरिप पाऊस पाहायला मिळतोय. सध्या सर रत्नागिरीमध्ये पाऊस कोसळतोय. रत्नागिरी, देवरुख, लांजा या भागांचा पावसाच्या सरी कोसळताना दिसतात. दापोली, लांजा, संगमेश्वरमध्ये सर्वाधिक पाऊस कोसळतोय. यानंतर राजकीय विश्वातनं महत्त्वाची बातमी, मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र युती होईल किंवा नाही होणार, त्यामुळे सर्व जागांवर लढण्यासाठी तयार राहा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत दिलेत. राज्यभरात स्थानिक पातळीवर युती संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या अशा सूचनाही त्यांनी केल्यात. मतदार याद्यांचा अभ्यास करा अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्यात. मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत असं उद्धव ठाकरे या बैठकीमध्ये म्हणालेत. स्थानिक पातळीवर युतीबाबत आढावा घेऊन माहिती द्या, युतीबाबतचा निर्णय पक्ष घेईल असंही यावेळेला ते म्हणालेत. युती होईल किंवा नाही मात्र सर्व जागांवर लढण्यासाठी तयार राहा असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटले. तर ठाकरे बंधूंची मनं जुळली आहेत. उद्धव ठाकरेंनी तर युतीचे स्पष्ट संकेत दिलेत, मात्र युतीचं घोडं कुठे अडलंय आणि युतीचा मुहूर्त कधी निघणार पाहूयात त्याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
मनं जुळली मग चर्चा का अडली? ठाकरेंच्या युतीचा मुहूर्त कधी निघणार? युती होणार की गणित बिघडणार?
होणार की नाही होणार कळेल ना, जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन.
उद्धव ठाकरेंनी मराठी ऐक्यासाठी राज ठाकरेंसोबत युतीचे उघड उघड संकेत दिले. त्यामुळे मनसे आणि शिवसेनेत उत्साह आहे. युतीबाबत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते पुढाकार घेत असले तरी या दोन्ही पक्षांचे सर्वोच्च नेते मात्र थेट प्रस्ताव देण्याबाबत टाळाटाळ करत असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच समय बडा बलवान होता है असं म्हणत मनसेनं सूचक वक्तव्य केलंय.
नाही, वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते. काय आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात. नाही, हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, पण मला अजून उत्तर सापडत नाहीये. उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी, त्याची चिंता करू नका.
राज ठाकरेंनी साद घातली आणि त्याला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. तेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंदोलनं केली. तर संजय राऊतांनीही वारंवार ठाकरे बंधूंच्या युतीबाबत आशावादी भूमिका घेतली. मात्र मराठी ऐक्य मोडून काढण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू असल्याची टीकाच ठाकरेंनी केली.
म्हणून किती प्रयत्न चालले, होणारच नाहीत, होणारच नाही. अरे तुला काय करायचं, तुला नाही होत, आमचं आम्ही बघू ना.
तर उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यानंतर स्वाभिमानी पक्ष महाराष्ट्रासाठी एकत्र येतीलच अशी अपेक्षा राऊत यांनी व्यक्त केली.
येतील ना सगळे, सगळे येतील. आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय, म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावळ्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना. बाकी काय?
आता मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि नेतेही युतीबाबत सकारात्मक असताना युतीचं घोडं नेमकं कुठं अडलंय पाहूया. ठाकरे गटाकडून माजी नगरसेवक, आमदार, खासदारांच्या मतांची चाचपणी. मनसेकडूनही युतीबाबत पदाधिकाऱ्यांची बैठक. ठाकरे गट आणि मनसे तुल्यबळ असलेल्या जागा कुणाला याबाबत संभ्रम. युतीचा प्रस्ताव कोणी द्यायचा यावरून चर्चेला ब्रेक.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्या पूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला. एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला? याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? शरद पवार साहेबांबरोबर जाऊ का, काँग्रेस बरोबर जाऊ का, तेव्हा बैठका घेतल्या का नगरसेवकांच्या का आमदारांच्या? की अशा पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रेशराईज करू शकत नाही, आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्या वेळेला जो निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला तो राजसाहेब घेतील.
राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय घेत मराठीला आव्हान दिलं. मात्र याच मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येऊन एकमेकांना महाराष्ट्राच्या मनातील प्रस्ताव देणार का आणि ठाकरे ब्रँड जपण्यासाठी एकमेकांना टाळी देत महापालिकेसाठी रणशिंग फुंकणार का, याचीच चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam T V news.
Railway देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेतलाय. दरम्यान पश्चिम रेल्वेवर शनिवारी रात्री ब्लॉक घेण्यात आलाय. रविवारी दिवसा कोणताही ब्लॉक घेतलेला नाहीये, त्यामुळे या मार्गावरील प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. गणेशोत्सवासाठी चाकरमान्यांनी रेल्वेची तिकीटं मिळवण्याकरता आतापासूनच धावपळ सुरू केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही रेल्वे प्रशासनानं गणपती स्पेशल गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या गाड्यांसाठी तिकीट आरक्षण आता तेवीस जूनपासून सुरू करण्यात येत आहे. यामुळे यंदा साठ दिवस आधी ट्रेनचं आरक्षण करावं लागणार आहे. पश्चिम उपनगरी आणि दक्षिण मुंबईचा प्रवास सुखकर होण्यासाठी मेट्रो लाईन तीनची उभारणी करण्यात आली आहे. मेट्रो कॉरिडॉर उभारण्यासाठी अंदाजे सदतीस कोटींचा खर्च केल्याचं म्हटलं जात आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मेट्रो लाईन तीन पूर्णपणे कार्यान्वित होईल. यामुळे दररोज सतरा लाख प्रवाशांना प्रवास करणं शक्य होणार आहे. पिंपरी चिंचवड ते स्वारगेट दरम्यानचा प्रवास आता सुसाट होणार आहे. या दोन्ही ठिकाणांमधील मेट्रो आणि रेल्वेची कनेक्टिव्हिटी सुधारणार आहे. यामुळे खडकी, पुणे विद्यापीठ, औंध परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होईल. खडकी मेट्रो स्थानक हे पिंपरी चिंचवड मनपा ते स्वारगेट या महत्त्वपूर्ण मार्गिकेवर आहे. नाशिक शहरात आज पाणीबाणी आहे. आज दिवसभर नाशिकमध्ये पाणीपुरवठा बंद राहील, तर उद्या रविवारी सकाळी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलंय. तर आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे, त्याबाबतच्या बातम्या टॉप फाईव्ह. नागपुरात यश स्टेडियम इथे योग दिवस साजरा होतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेत. योग दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने नागपूरकर सहभागी झालेत.
और हाथ जंघाओं से सटा लीजिए, दोनों हाथ दूर हाथ ऊपर उठाइए. दंड काम.
जागतिक योग दिनानिमित्त अमरावतीत जलतरण केंद्रात पाण्यामध्ये योग करण्यात आला. प्रवीण आखरे यांनी आपल्या योग कौशल्याच्या जोरावर इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसह एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नाव नोंदवलंय. त्यांनी बावीस मिनिटं बावन्न सेकंदात पाण्यावर तब्बल बावन्न पन्नास योगासनं सादर करून स्वतंत्र विक्रम प्रस्थापित केलाय. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आज लातूरच्या केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलाच्या प्रशिक्षण केंद्रात योग अभ्यासाचे धडे देण्यात आले. यावेळी पोलीस उपमहानिरीक्षक आणि राजपत्रित अधिकारी तसंच पंधराशेहून अधिक प्रशिक्षणार्थी जवान सहभागी होते.
ये ठीक नहीं कर रही है यहाँ।
यावेळेला योग अभ्यासानंतर अनेकांनी रक्तदानही केलं.
तीन चार चार, बगैर पकड़े नब्बे डिग्री पर जाना है, नब्बे अंश का कोण बनाना है। नहीं, ठीक नहीं कर रही है।
रत्नागिरीत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आलाय. रत्नागिरीतल्या तटरक्षक दलाच्या बेस कॅम्पवर योगाचं आयोजन करण्यात आलं. तटरक्षक दलाचे विविध अधिकारी या योग दिनात सहभागी झाले होते. दरम्यान योग प्रशिक्षकांनी आधुनिक जीवनातील योगासनाचे फायदे देखील सांगितले. योग दिनानिमित्त उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांनी भव्य योग प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं होतं. यावेळी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते.
सिर को सामान्य स्थिति में लाएं। ये एक चक्र है। एक और बार दोहराएं।
या दरम्यान सर्वांनी भगवती नावाने मैदानामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला.
दोनों कोहनियों और स्कंधों को चक्राकार घुमाएं। ये एक चक्र है, इसे एक।
यानंतर टॉप फाईव्ह बातम्या पावसाबाबतच्या. राज्यभरात पावसानं काहीशी विश्रांती घेतली, मात्र आज कोकण ठाण्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाडा विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मोरबे धरण परिसरामध्ये पूर्व मोसमी पाऊस चांगला झाला, त्यामुळे एका दिवसात तब्बल एकशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस कोसळलाय. धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली. एकशे तेरा दिवस नवी मुंबईकरांची पाणी चिंता आता दूर झाली. धरणात सद्यस्थितीला चव्वेचाळीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के पाणी शिल्लक आहे. पुण्यात ताम्हिणीत चोवीस तासात अतिमुसळधार पाऊस झालाय. हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मुसळधार पावसानं दर दरडी पडणं, रस्ता खचणं यासह पुलावरून पाणी वाहू लागल्यानं मार्ग बंद झालेत. धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलंय.
मावळमधील वडिवडे वडिवळे धरण शंभर टक्के भरले. धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदीपात्रामध्ये दोनशे सेहेचाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसरामध्ये पाऊस वाढत राहिला तर परिस्थितीनुसार विसर्ग वाढवण्यात येईल. नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. नाशिककरांसाठी आनंदाची बातमी. मुसळधार पावसामुळे गंगापूर धरण पासष्ट टक्के भरले. पंधरा वर्षात पहिल्यांदाच गंगापूर धरणात जून महिन्यातच पासष्ट टक्के इतका साठा झालाय. यामुळे नाशिककरांची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली. यानंतर आता विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारनं मोफत स्कूटी योजना आणली आहे. विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाण्यासाठी सरकारकडून स्कूटी दिली जाणार असा दावा करण्यात आलाय. पण खरंच सरकारची अशी कोणती योजना आहे का, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
सरकारकडून विद्यार्थ्यांना मोफत स्कूटी, कॉलेजमध्ये जाण्यासाठी स्कूटी मिळणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? विद्यार्थ्यांना आता सरकार स्कूटी देणार आहे, तेही मोफत, असा मेसेज व्हायरल होतोय. कारण आता कॉलेज सुरू झाली आहेत आणि त्यामुळे खरंच विद्यार्थ्यांना सरकार मोफत स्कूटी देणार आहे का? कारण स्कूटी चालवण्यासाठी लायसन्स लागतं आणि लायसन्ससाठी अठरा वर्ष पूर्ण असायला हवीत. त्यामुळे कोणत्या विद्यार्थ्यांना स्कूटी मिळणार आहे? सरकारची अशी कोणती योजना आहे का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. पंतप्रधान फ्री स्कूटी योजनेच्या माध्यमातून सरकार विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाण्यासाठी फ्री स्कूटी देणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येतील. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. विद्यार्थ्यांना स्कूटी मिळणार असेल तर ती कशी मिळणार, त्यासाठी अर्ज कुठे करायचा हे सांगणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं सरकारकडून माहिती मिळवली, त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
विद्यार्थ्यांसाठी केंद्राची स्कूटी वाटपाची योजना नाही. सरकार विद्यार्थ्यांना स्कूटी देणार हा दावा खोटा आहे. मेसेज पाहून त्यावर लगेचच विश्वास ठेवू नका. योजनेसाठी कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. हा मेसेज विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्यासाठी व्हायरल केला जातोय. अर्ज भरण्यासाठी लिंकही पाठवल्या जात आहेत, त्यामुळे लिंकवर क्लिक करू नका. लोकांची फसवणूक करण्यासाठी असे मेसेज व्हायरल केले जातात. आमच्या पडताळणीत विद्यार्थ्यांना सरकार मोफत स्कूटी देणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.